नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. संत नामदेव महाराज पंढरपूर ते घुमान सायकलवारी पुणे जिल्ह्यामध्ये दाखल. संत नामदेव महाराजांच्या पादुकांना नीरा नदीमध्ये घालण्यात आले स्नान. पंढरपूरहून पंजाबमधील घुमानकडे निघालेला संत नामदेव महाराजांचा सायकलवारी सोहळा आज सकाळी पुणे जिल्ह्यात दाखल झाला. संत नामदेव महाराजांची वस्त्र समाधी असलेल्या पंजाबमधील घुमान येथे हा सायकलवारी सोहळा मागील 3 वर्षापासून जात असतोय. या सोहळ्याचे हे चौथं वर्ष आहे. संत नामदेव महाराज यांनी भागवत धर्माचा प्रचार उत्तर भारतात जाऊन केला. शांती, समता आणि बंधुत्व याचा प्रचार आणि प्रसार केला. त्याच शांती, समता आणि बंधुत्वाचा प्रचार या विज्ञान युगात देखील व्हावा म्हणून पालखी सोहळा आयोजित करण्यात येत असल्याचे या पालखी सोहळ्याचे आयोजक सूर्यकांत बिसे यांनी म्हटलंय. 100 सायकलस्वार, 50 वारकरी सेवेकरी या वारीमध्ये सहभागी झाले आहेत. 2300 किलोमीटरचा प्रवास करून हा सोहळा पंजाबमध्ये पोहोचणार आहे. महाराष्ट्र, गुजरात, हरियाणा आणि पंजाब अशी 4 राज्यातून ही सायकलवारी जाते. दरम्यान आज सकाळी 10 वाजता संत नामदेव महाराजांच्या पादुकांना नीरा येथे नीरा नदीच्या काठावर, दत्तघाटावर नीरा स्नान घालण्यात आलं आणि यानंतर हा सोहळा पुढील प्रवासासाठी मार्गस्थ झाला.
शिरोमणी नामदेव महाराज यांची घुमानला वस्त्र समाधी आहे. संत शिरोमणी नामदेव महाराज यांनी वयाच्या 60व्या वर्षी पंढरपूर ते घुमान असा प्रवास केला. प्रवास करत असताना ते पंढरपूर निघाले, सासवडला आले, सोपान काकांचं दर्शन घेतलं. सोपान काकांच्या दर्शनानंतर ते आळंदीला गेले, माऊलींचं दर्शन घेतलं. तिथून त्र्यंबकेश्वरचा प्रवास केला. त्र्यंबकेश्वरला नाथांचं दर्शन घेऊन ते गुजरातमध्ये द्वारकेला गेले आणि त्याच प्रवासानं ते पुष्कर मार्गे घुमानला पंजाबला गेले. उत्तर भारतामध्ये भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी नामदेव महाराजांनी जवळपास 18 ते 20 वर्ष त्या ठिकाणी वास्तव्य केलं. या संत शिरोमणी नामदेव महाराजांचं कार्य हे जगाविख्यात आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये संतांचं कार्य हे जे शांती, समता आणि बंधुता हा जो भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार आहे, हा प्रचार आणि प्रसार अलीकडच्या विज्ञान युगामध्ये सुद्धा व्हावा या दृष्टीनं पालखी सोहळा पत्रकार संघ, भागवत धर्म प्रसारक मंडळ, नामदेव समाज उन्नती परिषद आणि समस्त नामदेव शिंपी समाजाच्या वतीनं गेली 3 वर्ष हा पंढरपूर ते घुमान सायकल यात्रा आम्ही सुरू केलेली आहे. या सायकल यात्रेमध्ये जवळपास महाराष्ट्रासह कर्नाटकातील 100 सायकल यात्री यामध्ये सहभागी झाले आणि महाराष्ट्रातले जवळपास 50 वारकरी या सोहळ्यात सहभागी झालेले आहेत. महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, हरियाणा, पंजाब असा हा प्रवास होतो. पंढरपूर येथे शासनाच्या वतीने या यात्रेचं शुभारंभ केला जातो. राज्याचे उपमुख्यमंत्री हे या यात्रेचा शुभारंभ करतात आणि पंजाबला चंदीगडमध्ये पंजाब राज्याचे राज्यपाल या यात्रेचं चंदीगडला स्वागत करतात. असा हा एक दैदिप्यमान सोहळा, हा जवळपास 2300 किलोमीटरचा सोहळा गेली 3 वर्ष आपल्या महाराष्ट्रातून पंजाबचं एक वेगळं नातं आहे. ते नातं संपूर्ण शांती, समता आणि बंधुता या तत्वावर सुरू आहे आणि हा प्रवास या यात्रेचा सुरू आहे.
हा प्रवास अतिशय सुखकारक आणि अतिशय आध्यात्मिक असा आहे. शक्ती आणि भक्तीचं यामध्ये दोन्ही मिलाप आहे. कारण सायकल 2300 किलोमीटर चालवणं म्हणजे ही काही सोपी गोष्ट नाही आहे. दररोज 100 ते 125 किलोमीटर आम्ही सायकल चालवतो. परंतु आमचे जे सहकारी म्हणजे ज्यांनी आयोजन केलेलं आहे या पालखीचं पत्रकार समिती आणि नामदेव समाज उन्नती परिषद, तर त्यांनी अतिशय सुंदर असं हे पूर्ण या 22-23 दिवसाचं नियोजन केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही जिथं जातो तिथे आम्हाला चहा, नाश्ता, जेवण, राहण्याची सोय ही तिथली लोकं आम्हाला आवर्जून करतात, इच्छेने करतात, त्यांच्या इच्छेने. आणि अतिशय सुखकारक आणि अतिशय आल्हाददायक, आनंददायी आणि भक्ती मार्गाच्या मार्गाने आम्ही हा सायकल प्रवास करत असतो. आमच्या मागे आमची पालखी असती, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठला हे म्हणत असती. त्यामुळं आम्हाला एक वेगळ्या प्रकारचं बळ मिळतं आणि हे आम्हाला पंजाबपर्यंत नेऊन पोचतं. आणि तिथं प्रत्येक गावामध्ये आमचं एवढं जंगी स्वागत होतं की आम्ही जो काय प्रवास केलेला असतो 100-125 किलोमीटरचा, तर तिथले लोकं आम्हाला औक्षण करतात, तिथल्या सुवासिनी औक्षण करतात आणि आमचं त्याच्यामध्ये आमचं सगळं जे काय कष्ट केलेलं म्हणजे जे काय चालवलेलं असतं ते विसरून जातो आणि परत दुसऱ्या दिवशी आम्ही नव्या जोमाने सायकलिंग चालू करतो. आणि हा प्रवास असाच मी गेले 3 वर्ष करतो आहे आणि असाच हा चालू राहणार आहे आणि असाच चालू राहावे अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.
एकेकाळी.